नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगाव नगरपरिषदेच्या मुख्याधिका-यांकडून गाड्यांचे नुकसान. शनिवारी दुपारी एक जून रोजी दोन वाजून चाळीस वाजण्याच्या सुमारास तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत स्टेशन चौक ते जिजामाता चौक या रोडवर काका हलवाई दुकानाच्या जवळ तळेगाव दाभाडे नगरपरिषदेचे मुख्याधिकारी एन के पाटील राहणार तळेगाव दाभाडे यांनी त्यांच्या ताब्यातील लाल रंगाच्या स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच तेरा ई सी शहाण्णव तेहतीस ही मानवी जीवितास धोका होईल अशा स्थितीत हायगयीने व निष्काळजीपणे वेगात चालवून रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या फिर्यादी सिध्दाराम इरप्पा लोणीकर वय सदतीस वर्ष यांच्या पोलो वोल्स वेगन गाडी क्रमांक एम एच चौदा सी एक्स छत्तीस साठ गाडीला मागून धडक देऊन नुकसान केले आहे. तसेच फिर्यादी यांच्या गाडीच्या समोर उभ्या असलेल्या ब्रिझा गाडी क्रमांक एम एच चौदा जी एस चोवीस शून्य चार देखील नुकसान झाले आहे. सदर बाबत फिर्यादी नामे सिध्दाराम इरप्पा लोणीकर वय सदतीस वर्ष, धंदा कंस्ट्रक्शन, राहणार फ्लॅट नंबर चारशे एक, शिवशाही रेसिडेन्सी, क्रांतीवीर कॉलनी, नडेनगर, काळेवाडी, पिंपरी, पुणे यांच्या तक्रारीवरून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे नऊ ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे छत्तीस, चारशे सत्तावीस सह मोवा का कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे चौतीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघात करणाऱ्या गाडीचे चालक एन के पाटील यांची वैद्यकीय तपासणी करण्याकरिता त्यांना सरकारी हॉस्पिटल येथे पाठविण्यात आले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती तळेगाव दाभाडे येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांनी दिली.
अ, एक कंप्लेनंट आहेत सिध्दाराम लोणीकर, अ, काळेवाडीचे राहणार आहेत. अ, शांताई सिटी इथे असलेल्या एक कोटक बँकेमध्ये ते काही कामासाठी आले होते दुपारी दीड वाजता आणि त्यांच्या ताब्यातील एक वोल्क्सवॅगन गाडी त्यांनी रस्त्याच्या कडेला उभी केली होती. दुपारी दोन चाळीस वाजण्याच्या सुमारास एक लाल रंगाची स्कॉर्पिओ गाडी स्टेशन चौकाकडून एक भरधाव वेगाने आली आणि रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या फिर्यादीच्या गाडीला मागून धडक दिली. त्यामुळे फिर्यादीच्या गाडीच्या मागचं मागच्या बाजूचं नुकसान झालेलं आहे. फिर्यादीची गाडी अ, पुढे एक उभ्या असलेल्या ब्रिझा गाडीला पुन्हा धडक दिली, त्यामुळे ब्रिझा गाडीचं सुद्धा थोडंसं नुकसान झालेलं आहे. त्यावेळेला फिर्यादीने गाडी चालवणाऱ्या इसमाकडे चौकशी केली असता केली त्यावेळी ते मद्य म-, मद्याच्या अंमलाखाली असल्या असल्याचं असं त्यांना जाणवलं असं फिर्यादीने सांगितलेलं आहे.
अ, त्याच्यानंतर फिर्यादीला माहिती मिळाली की अ, हे स्कॉर्पिओ गाडी चालवणारे हे तळेगाव दाभाडेचे मुख्याधिकारी एन के पाटील आहेत, अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. अ, गुन्हा नोंद करण्याची कार्यवाही चालू केलेली आहे. अ, तळेगाव दाभाडेचे मुख्याधिकारी एन के पाटील अ, यांनी मद्यप्राशन केलेले आहे किंवा कसे याची तपासणी करण्यासाठी त्यांना अ, शासकीय रुग्णालय ते तपासणीसाठी पाठवलेलं आहे.
एकूण किती गाड्यांचं यात नुकसान झालेलं आहे?
अ, फिर्यादीची गाडी आहे वोल्क्सवॅगन गाडी आणि ब्रिझा गाडी, या दोन गाडीचं नुकसान झालेलं आहे.
तर एन के पाटील जी गाडी चालवत होते ती सरकारी गाडी की त्यांची खाजगी गाडी?
अ, ती गाडी त्यांची खाजगी आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.